नमस्कार, Ashwini Annapurna kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मस्त असा पास्ता सलाडची रेसिपी पाहणार आहोत. परंतु हा जो पास्ता आपण तयार केलेला आहे ना, हा healthy pasta आहे. भरपूर साऱ्या भाज्या वापरून तयार केलेला आहे आणि मुख्य म्हटलं ना, हा पास्ता जो आहे मैद्यापासून नाही तर गव्हाच्या पिठापासून बनवलेला पास्ता या ठिकाणी आपण घेतलेला आहे. आणि यासाठी मस्त असं एक सॉससुद्धा बनवणार आहे, ज्यामुळे आपला जो पास्ता आहे ना अजूनच टेस्टी आणि चमचमीत होणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर पास्ता बनवायला सुरुवात करूया. तर या ठिकाणी जो पास्ता मी घेतलेला आहे ना, तो डिसानोचा पास्ता या ठिकाणी मी वापरलेला आहे. आता हा जर तुम्हाला घ्यायचा असेल ना, अगदी तुम्हाला मार्केटमध्ये किंवा ऑनलाईनसुद्धा अगदी सहजरित्या उपलब्ध होईल. तर हा जो पास्ता आहे ना, यामध्ये कुठलाही आर्टिफिशियल कलर वापरलेला नाही किंवा इसेन्स वापरलेला नाही किंवा मैदासुद्धा वापरलेला नाही. हा पूर्णपणे गव्हापासून बनवलेला पास्ता आहे, त्यामुळे आपल्या शरीरासाठी सुद्धा हा फायदेशीर आहे, हेल्दी आहे. लहान मुलांना सुद्धा देऊ शकता. लहान मुलांना असा चीज पास्ता हे जे पदार्थ असतात ना खूप आवडतात, तर त्यांच्यासाठी हा तर उत्तम पर्याय आहे. जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर लिंक मी खाली देणारच आहे. हा जो पास्ता आहे ना, जर तुम्ही वेट लॉस करत असाल त्यांच्यासाठी उत्तम आहे, कारण हा जो पास्ता आहे ना, एकदा जर खाल्लं ना अगदी पोट भरल्यासारखंच राहतं, दिवसभर आपल्याला काहीही खाण्याची आवश्यकता लागत नाही. तर हा पास्ता तुम्ही संध्याकाळच्या जेवणासाठी, दुपारच्या जेवणासाठी सुद्धा बनवू शकता. आता मी चार जणांसाठीचं हे सॅलड आहे ना, पास्ता सलाड, ते बनवून दाखवते. तर त्यासाठी एका पातेल्यामध्ये दीड कप एवढं मी पास्ता घेतलेला आहे. त्यात चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि हा पास्ता आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर पास्ता आपण किती शिजवणार आहोत, अगदी पूर्णपणे हा पास्ता आपल्याला शिजवायचा नाही, साधारणतः आठ ते दहा मिनिटं हा शिजवायचा आहे आणि ऐंशी टक्के एवढ्या प्रमाणात हा पास्ता आपण शिजवून घेणार आहे. यापेक्षा जास्त शिजवायचा नाही, नाहीतर पूर्णपणे हा जो आहे ना शिजला गेला की याची टेस्टही चांगली लागत नाही आणि जास्त शिजल्यामुळे हा जो आहे ना खाताना सुद्धा थोडासा चिकट चिकट लागतो. तर या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. अगदी टायमर लावून तुम्ही याला आठ ते दहा मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. पास्ता आपला व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आता यातलं एक्स्ट्राचे जे पाणी आहे ते आपण काढून घेऊया आणि लगेचच यावरतून आपल्याला थंड पाणी घालायचं आहे, जेणेकरून आपला जो पास्ता आहे हा एकमेकांना चिकटणार नाही. तर हा पहा मस्त असा आपला हा पास्ता जो आहे ना शिजला गेलेला आहे. वरतून लगेचच थंड पाणी टाकून घेऊया, म्हणजे एकमेकांना चिकटणार नाही. तर पास्ता आपला इथे शिजून रेडी झालेला आहे. आता लगेचच पुढील तयारी करायला घेऊया, पुढील कृती करून घेऊया. तर या पास्त्यासाठी आपल्याला एक सीझनिंग तयार करावं लागणार आहे. तर त्यासाठी एका वाटीमध्ये एक चमचाभर लिंबाचा रस घ्यायचा आहे. आता ही सीझनिंग जी आहे ना ती मी ह्या ऑलिव्ह ऑइलपासून बनवणार आहे, ज्यामुळे आपला जो पास्ता आहे ना अजूनच फ्लेवरफुल बनवणार आहे. तर इथे मी घेतलेला आहे दिसानोचंच ऑलिव्ह ऑइल. हे एक्स्ट्रा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइल आहे. याचा जो फ्लेवर आणि जो फ्रेग्रन्स आहे ना पास्त्यामध्ये अतिशय भारी लागतो. ज्याप्रमाणे इंटरनॅशनल ज्या रेसिपीज असतात ना त्यामध्ये जसा फ्लेवर येतो ना अगदी तसाच फ्लेवर आपल्या पास्त्यामध्ये येणार आहे. तर हे मी इथे तीन चमचे घेणार आहे. एक चमचा इथे आपण लिंबाचा रस घेतला होता, तर त्यासाठी मी तीन चमचे इथे हे एक्स्ट्रा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइल घेतलेलं आहे. आता तीन चमचे यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. सोबतच काही मसाले टाकणार आहे. तर मी पाव चमचा जे चिली फ्लेक्स असतात ते घेतलेले आहे. पाव चमचा जी लसणाची पावडर असते, गार्लिक पावडर, ती टाकलेली आहे. पाव चमचा मी मिक्स्ड हर्ब टाकलेले आहे. सोबतच इथे मी पाव चमचा पेरी पेरी मसाला टाकणार आहे. आता यामध्ये तुमच्याकडे जे जे जिन्नस असतील ना ते ते तुम्ही इथे वापरू शकता. तर पाव चमचा इथे मीठही टाकलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस छान असे एकजीव करून घ्यायचं आहे. जे जे साहित्य तुमच्याकडे अवेलेबल असेल ते ते साहित्य वापरून तुम्ही हा जो सॉस आहे हा बनवू शकता. यामुळेच आपला जो pasta salad आहे याला मस्त अशी भारी टेस्ट येणार आहे. लगेचच सलाड बनवायला घेऊया. मिक्सिंग बाउलमध्ये मी साधारणतः पाव कप इथे जे कोबीचे पानं असतात ते चौकोनी आकारामध्ये कट करून घेतलेले आहे. कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, सोबतच इथे काकडीचे काप घेतलेले आहे. आता तुम्हाला कुठल्या कुठल्या भाज्या घालायच्या असेल ना त्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. बॉईल करून घेतलेले इथे मी जे मक्याचे दाणे, ऑलिव्ह घेतलेले आहे. ऑलिव्हमुळे ह्या सलाडला खूप छान अशी भारी टेस्ट येते, त्यामुळे इथे मी ऑलिव्ह वापरलेले आहे. हे सर्व जिन्नस वापरणं ऑप्शनल आहे. जे जे साहित्य तुमच्याकडे असेल ना ते तुम्ही यामध्ये घालू शकता. तर आपण जो सॉस सुरुवातीला तयार केलेला होता तो टाकून घेतलेला आहे. त्यानंतर थोडंसं क्रीमी असं हे बनवण्यासाठी यामध्ये मी चीज किसून घालत आहे. आता तुम्ही वेट लॉससाठी जर बनवणार असेल ना तर इथे तुम्ही जे चीज आहे ते स्किप करू शकता. वरतून थोडीशी मी बारीक कापलेली कोथिंबीर घालून घेणार आहे आणि पुन्हा एकदा छान असं एकजीव करून घेणार आहे. अगदी मस्त असं हे सलाड तयार होतं, खायला तर अप्रतिम लागतं. आता यामध्ये जो पास्ता आहे आणि ज्या भाज्या आहे या दोघांचं जे प्रमाण आहे इथे मी समप्रमाणात घेतलेलं आहे. जर तुम्हाला इथे भाज्या अजून टाकायच्या असेल ना तर तुम्ही थोड्याशा वाढवू शकता, त्यामुळे सलाडला खूप छान अशी चव येणार आहे. यामध्ये तुम्हाला फ्रूट्स घालायचे असेल किंवा इतर ड्रायफ्रूट्स घालायचे असेल तर ते सुद्धा घालू शकता. वरून थोडंसं तिखटपणा यावा याकरता इथे मी पाव चमचा काळी मिरी पावडरसुद्धा घातलेली आहे आणि पुन्हा एकदा एकजीव करून घेणार आहे. तर हे मस्त असं आपलं हे pasta salad या ठिकाणी तयार झालेलं आहे. तर हे पहा काय मस्त हे pasta salad तयार झालेलं आहे. बनवायला जितकं सोपं आहे ना, खायला तर त्याहून भन्नाट आहे. हे तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये जरी दिलं ना तर मुलंसुद्धा अगदी टिफिन चाटून पुसून फस्त करून येतील, एवढं भारी हे pasta salad लागतं. तर ह्या पद्धतीने हे pasta salad नक्की ट्राय करा. कसं झालं ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. आता ही रेसिपी पाहत पाहत जर तुम्ही इथपर्यंत आलाच असाल आणि चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. आजची ही रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.